नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 2 किंवा 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे पडतील. आज नवीन GR आलेला आहे, चला तर तो बघूया. यात तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत 30 जून 2025चा हा GR आहे. यामध्ये काय काय माहिती दिली आहे, किती निधी वितरित होणार आहे हे येथे समजून घ्या. इथे प्रस्तावना दिली आहे, त्यामध्ये सांगितले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजना सुरू करण्यात आलेली आहे. ती 21 ते 65 वर्षाच्या वयोगटात ही योजनेचा लाभ घेतला जाईल. 65 वर्षानंतर ही योजना आपोआप बंद केल्या जाईल. तसेच यामध्ये वेतनवाढीमध्ये काहीच बदल झालेला नाही. 1500 रुपये इतकी रक्कम प्रत्येक महिन्याला देण्यात येईल. यामध्ये काही बदल केलेला नाही. खाली बघूया शासन निर्णय. हा GR आजचाच आहे. यामध्ये सांगितलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी वेतन अनुदान 28,290 कोटी इतकी जो निधी आहे तो तरतूद करण्यात आलेला आहे. हाच तो निधी इथे तरतूद करण्याची शासन मान्यता देण्यात आलेला आहे. तर तो निधी महिलांच्या खात्यात पडणार आहे. भरपूर जण विचारत आहे की तो निधी कधी पडणार, केव्हा पडणार, आज पडणार की उद्या पडणार. मित्रांनो, GR ज्या दिवशी पास होतो त्या दिवसानंतर 2 किंवा 3 दिवसांनी पैसे भरपूर जण विचारत आहे, पैसे आज पडतील की उद्या पडतील, केव्हा पडतील. मित्रांनो, GR pass झाल्यानंतर 2 किंवा 3 दिवसानंतर हे लाडकी बहिणींच्या खात्यात पडतील. तर हे पैसे 5 ते 6 दिवसाच्या आतमध्ये सगळ्या लाडकी बहिणींच्या खात्यात पडतील. म्हणजेच जो आता तो GR आलेला आहे त्या GR नुसार पाहिल्यास ते 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे येतील. पैसे पडायला सुरुवात झाल्यावर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना हे शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ येतील. धन्यवाद.